आजारी पडल्यानंतर आपण बरं वाटण्यासाठी, त्या रोगातून मुक्त होण्यासाठी दवाखान्यात जात असतो, मेडिकलमध्ये जात असतो. अनेक हॉस्पिटल किंवा मेडिकलवाले कोणत्या प्रकारचे काळे धंदे करतात हे आपल्याला दबक्या आवाजात चर्चा नेहमीच ऐकायला मिळत असते. आणि असाच एक धक्कादायक प्रकार घडलाय. एका मेडिकलवाल्याला पोलिसांनी आणि ड्रग इन्स्पेक्टरनी ताब्यात घेतलं. ही खळबळजनक घटना घडली. त्या युवकाचं वय आहे अवघं एकवीस वर्ष. एकवीस वर्षात त्याने मेडिकल सुरू करण्यासाठी बारावी सायन्स नंतर डी फार्मसी केलं असेल. कदाचित डॉक्टर होता न आल्यामुळं डी फार्मसीचा मार्ग पत्करून त्याने मेडिकल थाटलं. परंतु अल्पावधीतच झटपट श्रीमंत होण्याच्या हव्यासापोटी एकवीस वर्षाच्या पंकजनं त्याच्या मेडिकल शॉपमध्ये औषधं विकण्याबरोबरच नशेचं औषध विकण्याचा व्यवसाय धंदा केल्याचं उघडकीस आलंय. टर्मिन नावाचं औषध बॉक्सच्या बॉक्स तो विकत होता आणि हे बॉक्स विकत असताना गुप्त खबऱ्यांमार्फत पोलीस विभागाला ही माहिती मिळाली. एलसीबीतल्या पी आय किरण कबाडी यांच्या नेतृत्वामध्ये याचा तपास करण्यात आला. गुप्त बातमीदारातर्फे माहिती मिळाली की पंकज हा टर्मिन नावाचं औषध हे एक दोन नव्हे तर बॉक्सच्या बॉक्स विकत आहे. या औषधाने नेमकी कोणत्या प्रकारची नशा येते, तर ते घेतल्यानंतर तुम्हाला गुंगी येते, तुमचा मेंदू थोडा बधीर झाल्यासारखा वाटतो. जसा दारू किंवा गांजा, अफीम हे नशेचे पदार्थ घेतल्यानंतर जसा तुमचा ब्रेन हा बधीर होतो, तुम्ही काय करतात याचं भान राहत नाही, अशा पद्धतीने हे औषध बॉक्सच्या बॉक्स विकणाऱ्या एकवीस वर्षीय पंकजला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याच्या मेडिकलची आणि घराची देखील झडती घेतली. त्यामध्ये एकतीस हजार तीनशे सत्तर रुपयाच्या बाटल्या आणि रोख रक्कम त्यांना मिळून आलेली आहे. या गुप्त खबऱ्याने दिलेली माहिती ही तंतोतंत खरी निघाली आणि पंकज हा टर्मिन हे औषध विकत असल्याचं स्पष्ट झालं. गरिबीतून वर आलेला, शेती करत असलेल्या आणि ग्रामीण भागामध्ये हे मेडिकल तो चालवत होता. खंडाळा की जे श्रीरामपूर तालुक्यामध्ये ते गाव आहे, रस्त्याच्या कडेला असलेलं हे मेडिकल तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. याच पंकज चव्हाण याने त्याच्या शिव मेडिकल शिव मेडिकल नावानं तो दुकान चालवायचा, मेडिकल शॉप चालवायचा, त्यात तो औषधही विकायचा, जनरल स्टोअरचंही काही सामान त्याच्याकडे राहायचं. परंतु त्याला वाटलं आपण करत असलेली चोरी, आपण करीत असलेला हा गुन्हा पोलिसांना कळू शकणार नाही, याची कदाचित तो दक्षता घेत असेल. आपण बघतो आपल्या परिसरामध्ये अनेक प्रकारचे मेडिकल आहेत, दवाखाने आहेत, तिथे देखील काही वेळा काही गैरकायद्याची माणसं, गुन्हे प्रवृत्तीचे माणसं अल्पावधीत झटपट श्रीमंत होण्यासाठी अशा प्रकारचे उद्योग करत असतात. परंतु पंकजच्या बाबत घडलं वेगळंच. इथून मागे त्याने किती टर्मिनचे बॉक्स विकलेत किंवा त्याचबरोबर अजून काही नशेचे पदार्थ विकलेत का, याचा तपास आता श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करीत आहे.
पंकज चव्हाण याच्यावरती भारतीय न्याय संहिता एकशे तेवीस, एकशे पंचवीस आणि दोनशे अठ्याहत्तर नुसार गुन्हा रजिस्टर नंबर नऊशे चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये नोंदवण्यात आलेला आहे. जिल्ह्याचे एस पी सोमनाथ घारगे यांच्या नेतृत्वात मार्गदर्शनामध्ये एलसीबीचे पी आय किरण कबाडी यांनी ही धडाकेबाज कामगिरी केली. या प्रकरणी constable Ramiz Raja Attar, P S I Deepak Mede, त्याचबरोबर ड्रग इन्स्पेक्टर असलेले सोमनाथ मुळे यांनी विजय पवार, राहुल द्वारके, रिचर्ड गायकवाड, चंद्रकांत कुसळकर आणि सुनील मालनकर या पथकाने ही संयुक्त कारवाई केली. दरम्यान खंडाळा येथील शिव मेडिकलवरती काल छापा पडल्यामुळं तिथं परिसरात खळबळ उडालेली आहे. परिसरामध्ये या मेडिकल शॉपमधनं अनेक लोक औषधं विकत घ्यायला जायचे, परंतु काल पडलेल्या छापाने अनेकांच्या भोया उंचवलेल्या आहेत. दरम्यान खंडाळा येथील आमचे रिपोर्टर अमोल भोसले यांच्या माहितीनुसार तो गरीब परिस्थितीतून आणि घरचे लोक शेती करत असल्याचं देखील स्पष्ट झालेलं आहे. गॉडफादर मीडियासाठी अमोल भोसलेसह प्राध्यापक डॉक्टर जयंत गायकवाड, श्रीरामपूर.